बघा, बदलापूरला गेलं तर तिथल्या सरकारी रुग्णालयाची बघा, वाडा, शहापूर आणि मुरबाडची बघा, अत्यंत दैनावस्था आहे. शिक्षणाबाबत म्हणायचं तर कुठलाही एज्युकेशन हब एवढ्या पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये नाही की मेडिकल कॉलेज आलेलं नाही आहे, अशी दुर्दम्य परिस्थिती आहे. IT park नाही आहे. इथल्या लूम्सबाबत कुठलाही सकारात्मक निर्णय होत नाही आहे. का जसं
राहू दे ना तसे खाली.
सुरतला टेक्स्टाईल पार्क आहे त्याप्रमाणे इथेही व्यवस्थित झाला पाहिजे. इथेही माणसं राहतात, परंतु याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी, कुठलाही पक्ष गांभीर्याने बघत नाही. त्यामुळं आजच्या दिवशी मी अपक्ष म्हणून लोकसभेचा फॉर्म भरला आहे आणि दुसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडूनही फॉर्म भरलेला आहे.
आपण विशेषतः आज या जे शक्ती प्रदर्शन केलं यामध्ये साधारण किती टक्के लोकसंख्या असू शकते?
शक्ती प्रदर्शन नाही आहे, कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही. आम्ही सर्वसामान्य निलेश सांबरे कार्यकर्ता आहे आणि निलेश सांबरेबरोबर त्यांची आई होती, बहिणी होत्या, सर्व भाची होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते. आमच्याकडे नेता वगैरे काही सिस्टम, नेते येतात फक्त मोठे मोठे भाषणं देऊन निघून जातात. आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले, भिवंडी मतदारसंघातला प्रत्येक बूथ ना बूथ, गाव ना गाव बघितले, तिथल्या समस्या बघितलेल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे. साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील. त्यांना सांगितले गुणिले 10 करा, आपले गुणिले 5 करा, तरी पण आम्हाला 6 लाख मतं मिळणार आहेत.
आपण साधारण या
काय सांगाल तुम्ही? आता सांगितलं राष्ट्रीय काँग्रेसचा पण आपण फॉर्म उमेदवारी अर्जामध्ये फॉर्म भरला आहे, काय सांगाल त्यावर?
आमचा राष्ट्रीय काँग्रेसकडून जवळजवळ उमेदवारी फायनल झाली होती, परंतु मध्येच कोणीतरी सुपारी घेऊन बिचाऱ्या बाळ्यामामाचा बळी दिलेला आहे. त्यामुळे अडचण निर्माण झाली, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शरद पवार पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आहेच काही नाही. जे होते ते काँग्रेसचे नगरसेवक तिकडे पळवले होते. जिल्हाध्यक्ष आहे इथला भिवंडीचा, तोही काँग्रेसचा आहे. त्यामुळे स्वतःचं काही अस्तित्व नसल्यामुळे काँग्रेसच्याकडनं बोलणं चालू आहे. आमच्या कदाचित AB form मिळाला तर आम्ही तो काँग्रेसकडून लढण्याचा स्वागत करू.
सर, सत्ताधारी आणि विरोधक हे वेगवेगळ्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवत आहेत. राम मंदिर असेल, विकासाची कामं असेल, मात्र ही निवडणूक तुम्ही कुठल्या मुद्द्यावर लढवता?
त्यांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रात काय केलं त्याचा परवाला येणारे लोकप्रतिनिधींना पण विचारा, सत्ताधाऱ्यांना विचारा आणि 3 तारखेला येणारे सत्ताधाऱ्यांना विचारा का तुम्ही या लोकसभेमध्ये माणसं राहतात, तुम्ही जशी बारामती सदृम सबरूम केली, जसं तुम्ही नागपूर केलं, त्याप्रमाणे तुम्ही भिवंडीसाठी काय केलं? भिवंडी लोकसभा क्षेत्रासाठी, भिवंडी लोकसभा क्षेत्रात तर बॅरिस्टर अंतुलेंना त्रास कोणी दिला हा जग जाहीर आहे. या शांताराम भाऊ घोलपांना त्रास कोणी दिला हे जग जाहीर आहे. आमच्या विश्वनाथ पाटलांनी परवा मला सांगितलं का मला फसवलं गेलं, ते कोणी फसवलं हे जग जाहीर आहे. आमच्या कथोरे साहेबांना, गोटीराम पवारांना मंत्रिपद का दिलं गेलं नाही, ते तर निष्ठावान होते, हेही जग जाहीर आहे. म्हणजे जाणीवपूर्वक भिवंडी लोकसभेकडे आंध्रा आणि मुका मतदारसंघ बघून आमच्यावर लादलं जात आहे. कुठल्याही प्रकारचं विकासात्मक काम आहे, साधी एक लोकल वाढलेली नाही आहे, कसारा नाही का कर्जत नाही, कुठलीही एक लोकल वाढलेली नाही, कुठलंही वैद्यकीय क्षेत्र वाढलेलं नाही. मी तर म्हणतो मोठमोठी लोकसंख्या बदलापूरला झालेले, कल्याणला झालेले, भिवंडीला झाले, तिथे रोजगार निर्मितीचं आम्ही काम करेन. 100 आरोग्य क्लिनिक जिजाऊच्या नावाने तयार करेन. आमच्या कुठल्याही बांधवाला मेडिसिन सकट कुठलाही 1 रुपया द्यायला नाही. आमच्या पिढ्या शिकवण्यासाठी 100 ठिकाणी आम्ही क्लासेस चालू करू का गरिबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे कोचिंग क्लासेस मिळेल. आणि 25 CBSE शाळा ज्यामध्ये 2 महिलांसाठी असतील का महिला फक्त पहिली ज्युनियर KG पासून मुली शिकतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था निर्माण करू. ज्याप्रमाणे इथल्या आमदार खासदारांची किंवा माझ्याबरोबर जे स्पर्धक आहेत त्यांच्या त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची मुलं सिंघानियाला शिकतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात. त्या आणि आदर्श आहे आमच्याकडे का SC समाजाचा मुलगा, आई वडील नसलेला स्वप्नील माने नावाचा तरुण आपल्याकडे येतो आणि IPS officer म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो. कचऱ्याच्या ढिगावर कचरा आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी करते. अशा 8,000 विद्यार्थ्यांना नोकरी देणारी जिजाऊ, 40 लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा देणारी जिजाऊ. त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षाने हे काम केलं असेल तर त्यांनी बोलावं, त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा पाहिजे. आमच्या या दोन्ही उमेदवारांबरोबर अजिबात स्पर्धा नाही. त्यांच्या नेत्यांच्या गावची पोरं आमच्याकडे शिकतात, बारामतीची शिकतात, नागपूरची शिकतात. त्यामुळे त्यांनी आता आदर्श घ्यावा आणि मला वाटतं 2 आणि 3 तारखेचे फॉर्म भरण्याचं रद्द करून आम्हाला बिनशर्त पाठिंबा द्यावा, 100% समाजकारण करण्यासाठी द्यावा. ही दोन्ही राजकीय पक्षांना माझी कळकळीची विनंती आहे.
अप्पा, विशेषतः या रॅलीमध्ये आज मुस्लिम समाजाच्या सुद्धा महिला दिसत होत्या, काय सांगा त्याचं?
इथे 25,000 मुस्लिम भगिनींना रोजगार दिले जिजाऊ मार्फत. अगदी mehndi classes, beauty parlour classes, जेवण बनवायचे क्लासेस, रिक्षा चालवणे शिकाय, इंग्लिश स्पीकिंग, पर्सनॅलिटी डेव्हलप, एवढं मोठं काम केलं आहे. अगदी 4 वर्षाच्या मुलीला IGMला ऑपरेशन नाही झालं तर तिला धडपोलीला यावं लागतं. ज्याला पाय नाही, पाय तुटलेला आई बाळाला घेऊन येते, त्याला पाय देण्याचं काम जिजाऊ करते. अगदी या परिसरातल्या प्रत्येक गावोगावच्या घरोघरच्या प्रत्येक वार्डातले व्यक्ती या जिजाऊशी कनेक्टेड आहेत आणि जिजाऊ परिवारातले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुस्लिम भगिनी माझ्या आलेले आहेत, सर्वच समाजाच्या भगिनी. आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा घडत आहे, रिटायर माणसंही प्रचाराला आहेत, भगिनीही प्रचाराला आणि युवाही प्रचाराला आहेत आणि कुठलेही पैसे न देता.
सुनील, माझं.